नमस्कार. पूर्णाजीसमोर प्रियाचा खोटारडेपणा सारखाच उघड होत असतो. त्यामुळे पूर्णाजी आणि घरातले सगळेजण कंटाळलेले असतात. पूर्णाजी अश्विनला म्हणते, अश्विन खरं सांगू का, तन्वीचा हात तुझ्यासाठी मागितला हेच चुकलं. प्रतिमाजवळ जर का मी बोललेच नसते तर बरं झालं असतं. त्यावेळेला अश्विन पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मग काय करू अश्विन, मलाच कळत नाही. खरं तर मला समजतच नाही की कसं वागावं ते. खरं तर दिवसेंदिवस सगळ्याच गोष्टी विचित्र होत चालल्यात. खरं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजेत हे मला कळतंय, पण मला कळतच नाही कसं आणि काय काय सहन करायचं ते. प्रियाचा खोटारडेपणा रोजच्या रोज उघड होतोय. आणि खरं सांगायचं तर आपण कुणी त्या सायलीचा एवढा रागराग करत नाही एवढा राग ही प्रिया त्यांचा करते. खरं तर मला याच गोष्टीचं वाईट वाटतं. ही मुलगी असं का वागते तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला या मुलीचं काय चालू आहे तेच मला समजत नाही आहे. पण या मुलीला मात्र नीट काय ते शिकवलंच पाहिजे, कारण या मुलीचं वागणं खूपच विचित्र होत चाललं आहे. ही मुलगी काय वागते आणि काय नाही हे तिचं तिला कळत नाही. पण मी मात्र आता शांत नाही बसणार. या मुलीला जोपर्यंत मी अद्दल घडवत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसू शकत. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, म्हणजे तू काय करणार आहेस? तू मला स्पष्ट काय ते सांग, कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय पूर्णाजी. खरं तर तुझं वागणंच मला कळत नाही. प्लीज तू मला सांगशील का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का, मला समजत नाही की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार. मी तुला सर्व काही नीटच सांगते, तू प्लीज नीट विचार कर, कारण या मुलीचं वागणं खूप विचित्र झालंय. लवकरात लवकर या मुलीला नीट धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे. आणि पूर्णाजी अश्विनच्या बेडरूममध्ये जाते आणि अश्विनच्या बेडरूममध्ये जाऊन प्रियाचा बोजा बिस्तरा आवरून प्रियाचा बोजा बिस्तरा बाहेर फेकते आणि तिला फरफटत खाली घेऊन येते आणि प्रियाला बोलते, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालतं पडायचं, मला तू आता डोळ्यासमोर सुद्धा नको आहेस, प्लीज आत्ताच्या आता तू माझ्या नजरेआड हो. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी प्लीज प्लीज पूर्णाजी मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं पूर्णाजी, प्लीज प्लीज मला समजून घे ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही, जे काही आहे ते तुझ्या समोर आहे आणि तू फसवतेस हे स्पष्टपणे दिसतंय आणि मी तुला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करू शकत नाही.
एकेकाला त्याची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवायचा, नाहीतर नको ते होऊन बसेल. काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाला बोलते, तू जा गं इथना. खरं सांगायचं तर तू आल्यापासून या घराची जे काही सुख होतं ना ते कायमचं निघून गेल्यासारखं झालंय. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबव, नाहीतर गोष्टी खूपच विचित्र होतील. तेव्हा मात्र पूर्णाजी चिडलेली असते. त्याच वेळेला प्रिया सायलीजवळ जाते आणि सायलीला म्हणते, सायली प्लीज तू तरी विचार कर, मी जर का हे घर सोडून गेले तर माझ्या आईबापांना किती त्रास होईल, आई बाबा खूपच खचतील. त्यावेळेला मात्र सायली प्रियाला म्हणते, प्रिया हा निर्णय माझा नाही, पूर्णाजीचा आहे. खरं सांगायचं तर पूर्णाजीने हा निर्णय घेतलाय आणि पूर्णाजी जे काही बोलते ते अगदीच योग्य असणार, कारण पूर्णाजी कधीच चुकीचा निर्णय घेऊ शकत नाही. आणि तुझ्या आईवडिलांची तू काळजीच करू नकोस, कारण तुझ्या आईवडिलांना तू कशी आहेस हे चांगलंच माहिती आहे. त्यामुळे मला या विषयावर बोलायचंच नाही. आणि खरं सांगायचं तर मला हा विषय ताणायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, आता तर या विषयावर बोलण्यापेक्षा लवकरात लवकर हा विषय कट करायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता तर सगळंच संपलं, लवकरात लवकर सगळं काही संपलंच पाहिजे. तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाचा हात धरते आणि तिला म्हणते, निघ इथून, तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला प्रिया अश्विनजवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन अरे तू तरी निदान समजून घे. तेव्हा अश्विन बोलतो, माझा समजून घेण्याचा प्रश्नच येत नाही. तुझं वागणं, तुझं खोटं बोलणं, प्रत्येक वेळेला घरात काही ना काहीतरी कारस्थानं रचणं, एवढंच काय ते तुला जमतं, बाकी तुला काहीच जमत नाही. आणि याच गोष्टीचा मला त्रास होतोय आणि याच गोष्टीबाबतीत मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, आता पुरे, आता हा विषय ताणायची गरजच नाही. आता हा विषय लवकरात लवकर थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया अश्विनला बोलते, अश्विन तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहशील असं मला वाटलं होतं, पण अश्विन तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, पुरे झालं, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते बघ. मुळात मला तुझ्याशी या विषयावरती बोलायचंच नाही आहे. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, जेणेकरून सगळं काही नीटच होईल. तेव्हा पूर्णाजी खूपच हादरलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, प्रिया प्लीज प्लीज तन्वी तू हे घर सोडून जा, कारण तू जर का या घरातून बाहेर पडलीस तर आम्ही सुखाने राहू. तेव्हा प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही. अश्विनसुद्धा प्रियाकडे बघत नसतो. सगळ्या सु सुभेदार कुटुंब प्रियाला अगदी एकटं पडलेलं असतं. त्यामुळे प्रिया स्वतःशीच बोलते, आता काय करू मी? तेव्हा मात्र प्रिया लगेच रविराजना फोन लावायला घेते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तुला काय वाटलं रविराजना मी सांगितलं नसेल? मी तर रविराजना कधीच सांगितलंय आणि रविराजना ही माहिती आहे की मी तुला घराबाहेर काढणार आहे. मी कोणतीच गोष्ट लपवून करत नाही तन्वी, प्लीज तू जा इथून, तुला कोणीही आता अडवणार नाही. तेव्हा मात्र अश्विन तिथून निघून गेलेला असतो आणि सायलीजवळ भीक मागून सुद्धा काहीच उपयोग झालेला नसतो. त्यामुळे प्रिया खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाला तिची अक्कल येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.